नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तुरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न वाद समिती सातारा अवकाली सात क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्वसाधारण दर चार हजार रुपये पुढील समिती राहता अवकाली सहा क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व साधारणतर तीन हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती अमरावती अवकाली एकोणऐंशी क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर सात हजार रुपये सर्व साधारण दर पाच हजार रुपये जात आहे हायब्रिड आदर पुढील बाजार समिती रामटेक अवकाली एक क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर सात हजार रुपये सर्व साधारणतः पाच हजार पाचशे रुपये जात आहे हायब्रिड आदर पुढील बाजार समिती पुणे आवक एक क्विंटल किमान चार हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारण चार हजार पाचशे रुपये जात आहे लोकल